आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पण रेस्टॉरंटसारखा चणा मसाला करणार आहोत. तुम्हाला झटपट पण एकदम चविष्ट भाजी करायची आहे का? मग हा चणा मसाला नक्की करून बघा. टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहे. बघा ना किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आलेला आहे या चना मसाल्याला. एवढा मस्त लागतो की एकदा खाल तर बोटे चाकत राहाल. नमस्कार, मी वर्षा आणि varshascakesandartsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आज चना मसाला बनवतो आहोत, तर त्यासाठी मी रात्री पाऊण वाटी चणे हे भिजू घातलेले आहेत. यांना हरभरेसुद्धा म्हणतात. तर हे बघा आता चांगले भिजलेले आहेत. 6 ते 7 तास लागतात हे हरभरे भिजण्यासाठी. आणि आता यातलं पाणी आपण सगळं काढून टाकायचं आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला प्रेशर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथं आता हे हरभरे शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ते पाणी आपल्याला एक हरभऱ्याच्या वरती 1 इंच इतकं असावं किंवा जर पाऊण वाटी हरभरा असेल तर आपल्याला 2 किंवा 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि इथं काही खडे मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर एक तमालपत्र आहे, दालचिनीचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, 2 लवंग आणि 2 हिरवी विलायची इथं घालून घ्यायची आहेत. आणि असे खडे मसाले घातले की चना मसाल्याची भाजी ही चांगली स्पायसी बनते. आता मध्यम गॅसवरच आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. इथे वाटणासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात अशी ओबडधोबड चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. इथं बारीक पेस्ट करायची नाही. बघा कांद्याची अशी मी जाडसर असं पेस्ट बनवली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता एक टोमॅटो पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे. ते सुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून त्याची प्युरी बनवायची आहे. तर आता आपली टोमॅटो प्युरी ही तयार आहे, साईडला ठेवून देऊया. आता कुकर पण चांगला थंड झालेला आहे, त्याची वाफ सगळी गेलेली आहे. आणि आता आपण चणे शिजलेत का बघूयात. तर आता इथे बघू शकताय तुम्ही की बघा आपला चणा किती मऊसूत शिजलेले आहेत. आणि असे मऊसूत चणे शिजले की अशी चना मसाल्याची भाजी ही चांगली चविष्ट बनते. तर ही भाजी चांगली मिळून यावी, त्याचा रस्सा चांगला घट्ट व्हावा यासाठी मी 2 चमचे चणे हे एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला न फिरवता चमच्यानेच असे स्मॅश करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की चणे इतके मऊ शिजलेले आहेत की लगेचच ते सहज स्मॅश झालेलं आहे. तर आता फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत. 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घातल्या की अशा हिरव्या मिरच्या चिरून घातल्या मिरचीचा फ्लेवर हा भाजीमध्ये चांगला उतरतो आणि भाजी ही चांगली आपली चटपटीत तयार होते.
तर आता बघा कांदा पण घालून घेतलेला आहे. तर कांदा घातला की लगेचच आपल्याला मीठ पण घालायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे कांद्याला चांगला पाणी सुटतं आणि लगेचच कांदा आपला पारदर्शक होतो, लगेच शिजायला लागतो. आता बघा कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि आता गुलाबी असा कलर आलेला आहे. गुलाबी कलर येईपर्यंतच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथं कांदा परतलेला आहे, टोमॅटो प्युरी पण आपण घालून घेऊ आणि टोमॅटो प्युरीसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. इथे टोमॅटो प्युरी आपली लवकर शिजावी यासाठी आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. बघा 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकताय की बघा या प्युरीला चांगलं तेल सुटलेलं होतं. आता इथं 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊया. आता इथं काही पावडर मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. इथं लाल मिरची पावडर घेतलेली 1 चमचा, धनिया पावडर आहे 1 चमचा, गरम मसाला थोडा घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे आणि लाल बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची घातली की आपल्या भाजीला छान कलर येतो. आता 1 मिनिटभर आपण हे मसाले आपले या फोडणीमध्ये चांगले परतून घेऊया. आता इथं बघा मसाले खाली लागू नयेत म्हणून मी 1 चमचाभर पाणी घालून घेतलं. 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा फ्लेवर हा चांगला भाजीमध्ये उतरला जातो. आणि आता हे स्मॅश केलेले चणेसुद्धा इथे घालून घेऊया, ते पण या मसाल्यांमध्ये आपण परतून घेऊया. इथं आपण कांदा टोमॅटो हे कच्चंच घातले असल्यामुळे हे चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि हा आपला मसाला बघा चांगला परतून झालेला आहे. तर इथं आता शिजलेले चणे आपण सगळे घालून घेऊ. कुकरमध्ये जे पाणी होतं ते आपण सगळं इथं आता घालून घेतलेलं आहे. आता इथे बघा आपण ह्या चणा मसाला हा एकदम सरसरीत असा बनवत आहे मी. जास्त आपल्याला आमटी पण बनवायची नाही किंवा असं पातळ बनवायचं नाही किंवा सुकं पण बनवायचं नाही. तर आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं. आता इथे लक्षात ठेवायचं आहे की आपण सुरुवातीला चणे शिजताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, कांद्याच्या परतताना पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळं मीठ हे प्रमाणातच घालायचं. इथं कोथिंबीर पण मी घालून घेतली आणि आता इथं 5 मिनिट आपल्याला ही भाजी चांगली उकळून द्यायची आहे. म्हणजे मसाल्यांचे फ्लेवर हे सगळे या चना मसाल्यामध्ये सगळे उतरले जातात आणि भाजीची चव ही अप्रतिम बनते. आता बघा 5 मिनिट झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय की आपल्या भाजीला कसा छान कलर आलेला आहे, भाजीचं टेक्स्चर कसं झालेलं आहे. आणि आता इथं बघा मी कोथिंबीर आपण शेवटी घालून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकताय की बघा आपला हा चना मसाला एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे, अगदी रेस्टॉरंटसारखा. ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, चपाती, भाकरी, परोठा किंवा भात याबरोबर हा चना मसाला एकदम छान लागतो. तर आता बघा आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाजीचं टेक्स्चर अगदी मस्त आलेलं आहे. अगदी भाजी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, हो की नाही? तर हा झटपट बनणारा चना मसाला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.